रामकृष्ण हरी जय हरी. तर दोस्तांनो, आता काय झाले माहिती का, सासवडवरनं सकाळी पालखी आता सात वाजता हललेली, तर आता जेजुरीच्या दिशेने सर्व आपले माऊली चाललेले आहेत.
खूप आनंद मिळतो. सगळ्या सुखी सुविधा बाजूला ठेवून वारीत खूप सर्वसामान्य राहणीमान मिळतं आणि माऊलींचं नाव मुख्य असल्याने ताकद मिळते, ऊर्जा मिळते.
त्या किती वाजता तुम्ही सकाळी हल्ला? सासवडवरून?
आम्ही सकाळी साडेचार मधून साडेचारला उठलो, पाच पर्यंत आवरला आणि पाच वाजता निघालो.
हा हा किती वार आहे तुमची?
वारी पहिलीच आहे आमची या वर्षी, पहिलीच वारी.
पहिलीच आहे का? ही कोण जोडीदार आहेत का?
हे यांचे यांचे बरेच वर्षाची वारी आहे.
हो का? त्यांनी मग तुम्हाला सांगितलं नाही?
सांगितलं ना,
सांगितलं मग. पण ह्या वर्षी कसं काय आला मग पहिल्या वारी?
ह्या वर्षी पहिलंच वर्ष होतं माझं.
हा बर बर. काय म्हणता मग तुम्हाला?
वारीत भरपूर यंदा पाऊस पाणी जास्त झाला या, परत पैसे वगैरे आहेत माणसाकडे असं वाटतं या, त्यामुळं वारीत मग लोक जास्त आहेत.
हा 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 अच्छा अच्छा.
गाव महादेवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
तुमचं गाव? अच्छा अच्छा अच्छा. पब्लिकचं काय म्हणता वारी?
यावेळी पब्लिक तीन पटीने जास्त आहे. गेल्या वर्षी जी पब्लिक होती या वर्षी त्याच्यापेक्षाही तीन पटीने जास्त पब्लिक आलेली आहे. त्याच्यामुळे रस्त्याला चालताना खूप त्रास निर्माण होतोय, अडथळा निर्माण होतोय. त्याच्यामध्ये बार बारीक बारीक पाऊस असल्याने सर्वत्र चिखल पसरलेला आहे आणि त्याच्यामुळे गाड्यांचाही येण्या जाण्याचा खोळंबा होत आहे. आणि वारी सगळ्यांची सुखाने चाललेली आहे आणि सुखाने होणार पूर्ण. प्रत्येक वारकरी हा पांडुरंगाच्या दर्शनासाठी चाललेला आहे, माऊलींना घेऊन चाललेला आहे आणि सगळ्यांना एक समृद्ध आणि सुखी वारी वारी ही सगळ्यांची पार पडणार आहे. सुखरूप, निरोगी, आरोग्यदायी अशी ही वारी सुखाने पार पडणार आहे सगळ्यांची.
काम कुठे आहे माऊली?
आजचा मुक्काम जेजुरीला मुक्काम आहे.
जेजुरीला. काय म्हणता तुम्ही वारीबद्दल?
वारी एकदम उत्तम चालू आहे आणि शासनानं मध्ये जे रस्ते आहेत ते रस्ते अपुरे आहेत, ते रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे वारकऱ्यांचा हाल होतोय आणि पावसामुळे तर जास्त हाल होतोय.
हा हा
तर शासनाने एवढं पंढरपूर आळंदी ते पंढरपूर रस्त्याचं काम तेवढं पूर्ण करावं लवकरात लवकर.
बरोबर आहे. हाल होत्यात लोकांचे या वर्षी जरा पब्लिक बिझी असते.
हाल होतात लोकांचं. महाराज महाराज आमचे महाराज दादा या ना, हे महाराज
जे हरी माऊली, तुमचं गाव कोणतं आहे? तुमचं गाव कोणतं आहे?
गाव गाव भाटवडे, तालुका वाळवा वाळवा जिल्हा सांगली.
काय म्हणता वारीबद्दल?
नाही, वारी तर चांगलीच आहे, फक्त जरा रस्त्याचीच अडचण आहे. ती शासनाने तेवढा रस्ता एकदम चांगला बनवावा, दूर करायला पाहिजे.
हा, रस्त्याची थोडी अडचण दूर करायलाच पाहिजे, कारण माऊलींचं सगळ्यांचंच हाल होतात ना.
होय, हो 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 हो
आणि कसं असतं ह्यात म्हणजे काय एक माणूस नाही असं म्हणजे ह्याच्यावर गर्दी ना, गर्दीमध्ये काय असं काय खाली बघूनच चालता येतं का आपल्याला?
लाखो माणसं आहेत, लाख गर्दी माणसं चालतायत चालतायत.
असं होतंय ना.
नाही नाही नाही. हो, जेजुरीमध्ये
मग आजचा मुक्काम कुठे आहे आपला? जेजुरीमध्ये का? किती वर्षाची वारी तुमची?
पंचवीस वर्ष झाली, एकटे झालो.
एकटेच आले का तुम्ही वारी? काय जोडीदार नाही पाळा कोणी आहेत का?
जोडीदार हे सर्व आहेत की? आहेत आहेत.
काय करतो ते त्यात नाही ना काय?
नाही नाही नाही.
ओके, चला. रामकृष्ण हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. चला नमस्कार.
Rama saykar नांदेडवरून आला का?
हा, आमचं म्हणणं काय नाही, एकच आहे की सर्वाला समाधान मिळावं माऊलीच्या आशीर्वादानं.
काय म्हणता मग, काय म्हणता वारीबद्दल सांगा. हा बरोबर बरोबर.
त्यातल्या त्यात मी नंग्या पायानं पण आलो.
हा हो का
पहिलं हे हे दुसरी वारी आहे माझी.
दोस्तांनो, बिगर चपलाची वारी चालली आहे माऊली बरं का.
हा,
म्हणजे सांगायचं म्हणजे बिगर चपलाची वारी चालली. किती किती वारी तुमची?
हे दुसरी वारी आहे माझी, दुसरी.
दुसरी का? बर बर, असू दे असू.
तसं वाहनानं पहिलं दोन तीन केलो, पण हे बिगर पाया वाहनाचं म्हणलं तर पहिलं नाही.
हा हा, तुम्ही एकटे झाला का वारीमध्ये?
आमच्यासोबत कुटुंब पण आहे हो, पण ते चप्पल असल्यामुळे त्याच्या पाया ते तिकडून जातात आणि तिकडून खडे मला त्रास देतात, म्हणून मी हळूहळू या वाटून चलतो.
आहे का? हा हा, अच्छा अच्छा अच्छा.
हा.
हे माऊली काय म्हणतात? माऊली तुमचं गाव कुठलं? गाव
संगमनेर साकूर मांडव, पंचवीस रविवारी.
किती वारी तुमची? पंचवीस. अरे वा, तुमच्या भरपूर वाऱ्या झाल्या. तुम्हाला अनुभव जास्त आला असं ना वारीमध्ये?
हा बरोबर. हो हो, अनुभव आहे.
काय काय अनुभव आला आतापर्यंत?
चालायचे आपलं सगळं समाधान मानायचे, बाकीचे काय दुसरे.
हा हा, या वर्षी पब्लिक तुम्हाला कसं वाटतं?
जास्त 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 पब्लिक आहे.
पंचवीस वर्षापेक्षा जास्त पब्लिक आहे ना? पंचवीस वर्षात एवढं पब्लिक नव्हतं का?
पाऊस पाणी पाऊस पाणी भरपूर झाल्यामुळे सगळे पब्लिक समाधान झालं आणि बाहेर आले सगळे.
हा, तुमचं वय किती?
आता माझं वय त्रेसष्ट.
त्रेसष्ट. छान छान, असू द्या. जय हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण. हो का आमचे दूधवाले आलं बरं का. नमस्कार जय हरी. तर रात्रीचा मुक्काम आपला पंपात झाला बरोबर?
जे अरे पंपा झाला.
हा, रात्री काय झाले, रात्री ते पंढरपूरवरनं लोकांना दूध घेऊन येतात.
हा हाही चालू आहे, दहावी पण दहावी पण चालू असते.
हा, झाले का, संपले का? आहे का चालू वाटप चालू? त्यांनी मला बघितलं बरोबर गाडीला टर्न मारला.
हा
आज हो दे, आता काय नाही, संपून जाईल थोडस आता आहे असं काय तसं आहे का नाही?
हा हा,
हा, काय बाकीची सगळी आपापल्या ठिकाणी गेली.
आपापल्या दूध खाया मार्गाला दिंडीला आम्ही एकवीस वर्ष अजून पोहोचवतोय.
बर. हा, जो माऊली देहू देहू मध्ये येतो आणि पंढरपूर पर्यंत असतो, त्यापाशी मोबाईल जरी नसला तरी तीनदा भेट होती.
हा हा, ती होती
या वारीत तीनदा भेट होती, अचानक तीनदा भेट होती. असं एक नियम आहे त्या माऊलीच्या वारीचा.
आपली दुसरी बारी झाली.
हा हा, चल हा, नमस्कार जी आहे. चल चला, आता आमचे दादा इथं उभा इथं, त्यांच्याशी दोन शब्द बोलू. काय म्हणता दादा, तुम्ही एवढं वारीमध्ये किती वाजल्यापासून उभा इथं?
सकाळी सहा वाजल्यापासून.
सकाळी सहा वाजल्यापासून. तर काय वाटतं वारीबद्दल?
काय नाही, लोकांचं एवढं देवाबद्दल प्रेम, एवढं लोक त्यांचं घरचं कामधंदा वगैरे सोडून येऊन एवढं देवासाठी करतात.
हा,
म्हणजे देवाची कृपा आहे ना, देवाने काहीतरी त्यांच्या भागात काहीतरी त्यांचं चांगलंच हे केलं असेल ना, म्हणून एवढं लोक त्यांचं का रानातली शेतातली कामं सोडून येतात.
काम सोडून येतात. हा, तुम्ही आता पहिल्याच वर्षी दुटीला आलाय का?
हा, पहिले पहिलेच वर्ष गेले.
पण तुमचं बी असं माऊलीच्या वारीत दुटी लागायची म्हणजे नशीबच आहे. हा, तुमचं गाव कुठलं?
हा, नशीबच समजतं ना काय. इंदापूर.
इंदापूरचे होय.
हा.
मग हा, तुमचं गाव कुठलं?
नरापूर, परभणी जिल्हा, पूर्ण हा, परभणी जिल्हा आहे माऊली.
नरापूर. कुठं आलं? परभणी जिल्हा का?
हा घेतो घेतो.
हा.
हा अं, किती वारी झाल्या तुमच्या?
पहिलीच आहे माऊली.
पहिलीच वारी का?
हा.
असू दे, अनुभव येत असतो.
हो ना.
आहे का नाही? पण काय म्हणू, काय वाटतं वारीमध्ये?
हा. चांगलं, एकदम छान, एकदम एकदम छान.
छान होय ना? बर बर, चला.
हा.
रामकृष्ण हरी. जय हरी.
रामकृष्ण.
तर आ, गाव आळंदी.
अलका कर्डिले, आळंदी. हा.
वा, तुमची किती वारी?
दुसरी.
दुसरी.
हा.
आ, दुसरी वारी. आणि ही तुम्ही जी ही काय आहे ह्या बाळकृष्ण, तुम्ही ह्याला म्हणजे आळंदीपासून पंढरपूर पर्यंत म्हणजे दोन वर्ष झालं?
बाळकृष्ण आहे. हा, पायी घेऊन. नाही, पहिलंच वर्ष.
पहिलंच वर्ष. मग काय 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 असं काय तुम्हाला वाटतं बाबा ही चालवलं?
इच्छा इच्छा होती जावा म्हणून घेऊन.
हा, इच्छा म्हणून चालवलंय का?
हा.
बर, मग मग हीच बाकीच काय आनंदी आनंद वाटत.
आनंद घेऊन आम्ही पायवारी करावा म्हणून पंढरपूरला जावा म्हणून.
हा हा, तर अजून काय म्हणता? हा हा हा, घडणार की वारी, शंभर टक्के घडणार, काहीच अडचण नाही येणार.
हा. हा.
आपल्या देव पाठीशी ना, जगात वारी पंढरीची वारी.
हा. वारी.
हा, असं अनुभव वारीमध्ये चालताना अनुभव येतात, बघायला येतात, भेटतात.
हा.
येतो का अभंग? नाही येत. मला तुम्ही महिना.
रमेश जायगुडे, आळंदी राहणार.
हा, राहणार हा आळंदीच्या.
हा, देवाची आळंदी.
अच्छा अच्छा, जाऊ दे.
हा, बरं ऐका नाव. जुलजुमराचं फुलुमराचं कडी ताकाची वडी लाकाची लेक कुणाची आई बापाची सून कुणाची सासऱ्याची नाजूक नाजूक तेलच्या रुकत गेला पाटलाच्या आळ्या पाटली म्हणतो नाव घ्या नाव काय फुकटचं हळदी कुंकानी भरलं ताट.
जमाने.
रमेश पाटलाच्या नावाला समाय लावल्या तीनशे साठ.
ओके, रामकृष्ण हरी जय हरी.
माऊलीच्या माऊलीच्या समाधीला हार, माऊलीच्या समाधीला हार घालते वाकून, पंढरीच्या वारीला चालले तुमचा मान राखून.
ओके, रामकृष्ण हरी जय हरी.
रामकृष्ण.